नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी नाशिक मिसळ बनवणार आहोत. आपण सगळी कडधान्य मिक्स घेतलेले, खूप छान मिसळ होते मैत्रिणींनो, एवढी अप्रतिम लागते, अगदी चुलीवरची टेस्ट लागते आणि जी नाशिक हॉटेलमध्ये मिळते तर्रीवाली एकदम सेम ती टेस्ट आज आपण घरी बनवणार आहोत. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या व्हिडिओला मैत्रिणींनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर त्यांनी नक्कीच चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. आणि चला आपण नाशिक फेमस अशी मस्त मिसळ बनवणार आहोत, तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी रात्रीच कोमट पाण्यामध्ये कडधान्य सगळी भिजत टाकलेली, म्हणजे असे पॅकेट मिळतात मैत्रिणींनो, म्हणजे पूर्ण कडधान्य मिक्स त्याची मिसळ बनवली जाते. तर किराणा दुकानमध्ये ते मिळतात. पूर्ण सगळी जेवढी कडधान्य ना पूर्ण मिक्स राहतात ती कोमट पाण्यामध्ये मी भिजत घातलेली. कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. मस्त असे कडधान्य मऊसूत आपल्याला शिजून घ्यायचे कुकरला. आता मिसळसाठी आपल्याला काय मसाला लागतो तो आपण बनवून घेऊया. व्हिडिओ तुम्ही माझे कुठून बघतायत, कुठल्या शहरातून, गावातून बघतात किंवा देशातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर मी ही मिसळ 4 ते 5 माणसांसाठी बनवत आहे. 2 मोठे कांदे घेतलेले, कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला आहे, पातळ चिरून घेतलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे, याच्यावरती मसाला छान खरपूस असा भाजला जातो. कांदा मी तेल टाकून 2 कांदे पातळ चिरून घेतले, कांदा छानसा असा भाजून घेतला आहे, तेल टाकायचं. त्यानंतर काही खडे मसाले मी ते टाकलेले, तेजपत्ता टाकून घेतला, धने, खसखस टाकली, चक्रीफूल टाकलेलं आहे आणि लसूण मी याच्यामध्येच टाकून घेतलेला आहे. छानसं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेल टाकून. तर कांदा पण छान भाजून झाला, त्याच्यातच तुम्हाला आवडतील ते खडे मसाल्यांचा इथे तुम्ही वापर करू शकता. तर फक्त कोण लवंग मिऱ्यांचा इथे वापर नाही करायचा जास्त, कारण एकदम तिखट लागतात ते, ते नाही जास्त वापरायचे. बाकीचे खडे मसाल्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर आपला कांदा, खडे मसाले, लसूण भाजून झालेला आहे. आता एक साईडला मी काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे मी, अर्धी वाटी. तुम्ही किसून घेऊ शकता किंवा काप केले तरीही चालेल. आता थोडंसं याच्यावरती पण तेल टाकून आपण खोबरं पण भाजून घेणार आहोत. खूप छान लागते मैत्रिणी मिसळ, नक्कीच एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. म्हणजे तुम्ही हॉटेलमधली पण खाण्याचे सोडून द्याल, एवढी छान टेस्ट होते. तर खोबरं भाजून घेत आहे मी. आणि आपण कडधान्य कुकरला 4 ते 5 शिट्ट्या मस्त असे मऊसूत शिजवून घ्यायचे सगळं. मी शिजवून घेतलेले आहे. एक साईडला कुकर पण आपला रेडी आहे. आता मसाला भाजून घेते. तर खोबरं पण इथे आपलं भाजून झालेलं आहे. खूप काळपट वगैरे असं करायचं नाही, नाहीतर कडू लागेल ते.
तर इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता ते पण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याच मसाल्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं, छोटे 2 तुकडे मी अद्रकचे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मसाला छान असा थंड करून द्यायचा, होऊन द्यायचा मैत्रिणींनो. आणि मसाला एकदम बारीक वाटायचा आहे, म्हणजे होता होईल तेवढा बारीक मसाला वाटायचा आहे. त्याने काय होतं, आपली ग्रेव्हीची टेस्ट पण छान येते आणि छान असा थिकनेस पण येतो. तर मसाला एकदम छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. कढई ठेवलेली, कढई गरम झालेली आहे आणि इथे मिसळ म्हटल्यानंतर मिसळला अशी छान तरी आली पाहिजे मैत्रिणींनो. त्याच्यासाठी आपल्याला इथे तेलाचा जास्त वापर करायचा. आपण हे मिसळ म्हणा, पावभाजी, बिर्याणी वगैरे हे कधीतरी बनवलं जातं, तर थोडासा आपण तेलाचा इथे वापर करायचा आहे, म्हणजे दिसताना आणि तरीवाली मिसळ उसळ म्हटलं की तरी पाहिजे तरच खाण्यात मजा येते. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं आपल्याला. 2 कांदे छोटे घेतलेले, मस्त कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे. कांदा लगेच आपला परतला जाईल. तर मी कांदा आता आपण कांदा टोमॅटोची याला फोडणी द्यायची आहे. आपण नंतर जो वाटलेला मसाला आहोत तो नंतर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता इथे कांदा आपल्याला खूप परतवायचा नाही तेलामध्ये, एकदम थोडासा परतवून घ्यायचा, कच्चेपणा जाईपर्यंत, खूप ब्राऊन होऊन द्यायचा नाही. कांदा अर्धा परतून झालेला आहे. इथे 2 छोटे टोमॅटो घेतलेले, टोमॅटो एकदम बारीक चिरायचा, आतल्या बिया मैत्रिणींनो काढून घ्यायच्या, बिया नाही टाकायच्या. छानसा बारीक कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे, टाकून घेतलेला आहे, मस्त परतून झाला आहे. खूप असं परतवायचा नाही. आता कांदा टोमॅटो आपला परतून झाला. आता याच्यामध्येच आपण जो भाजलेला मसाला होता तो छान असा वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण तो मसाला टाकून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो बघा असा एवढाच परतवायचा, जास्त परतवायचा नाही. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तर याच्याबरोबर आम्ही पाव आणलेले आहेत, मिक्स फरसाण घ्यायचा आपण याच्यावरती खायला, लिंबू कांदा आणि खूप छान असा आपला नाशिक मिसळ पाव बेत होतो. आता आपण जो वाटलेला मसाला होता मैत्रिणींनो तो मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे बघा. आणि तेल थोडंसं जास्त टाका प्लीज, छान अशी तरी आली पाहिजे आपल्या उसळीला. तर आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा, गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो. कमी गॅसवरती आपल्याला मसाला म्हणजे तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे, तर तुमच्या उसळीला मिसळीला तरी येणार. आता त्यानंतर आमचा जो घरगुती मसाला होता तो मी टाकून घेतला आहे. थोडीशी तिखट, तेलाचा इथे वापर थोडासा जास्त करायचा आहे. त्यानंतर मी आमचा घरगुती मसाला तो होता तो टाकून घेतलेला आहे. थोडीशी तिखट बनवली. आता हा मसाला छान असा कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला साईडला तेल साईडला झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. तेल सुटतं मसाल्याला, त्याहून आपण कळायचं की आपला मसाला हा तेलामध्ये भाजून झालेला आहे. तर बघा, कांदा टोमॅटो पण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. कलर बघा मैत्रिणी, किती मस्त असा कलर आलेला आहे. तर मी याच्यामध्ये वेगळे मसाले कोणतेही वापरलेले नाहीत. आपला जो घरगुती मसाला आहे तोच मी वापरलेला आहे. इथे आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. नक्कीच आमच्या पद्धतीने करून बघा. नाशिककर असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नाशिककर कमेंट्स करा की मी नाशिककर आहे म्हणून. तर बघा, जी मी कुकरला मिक्स कडधान्य होते ते शिजून घेतलेले आहेत. सगळे कडधान्य मिक्स आता ते टाकून घेतलेले आहेत मसाल्यामध्ये. आता आपल्याला उसळ मिसळ थोडीशी ना पातळ ठेवायची, कारण आपण पावासोबत खाणार आहोत आणि फरसाण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे थोडीशी पातळ ठेवायची, खूप घट्ट नाही ठेवायची. तर बघा, इथे कोमट पाण्याचा मैत्रिणींनो वापर करायचा, खूप गरम नाही आणि खूप थंड पण नाही, कोमट पाणी टाकायचं. कोमट पाण्याने काय होतं, आपण जे ग्रेव्हीवालं बनवतो ना मैत्रिणींनो, त्याची टेस्ट ही तशीच राहते, टेस्ट बदलत नाही. आपण थंड पाणी टाकलं तर थोडीशी टेस्ट बदलल्या जाते त्याची ग्रेव्हीची. तर मी एवढं पातळ केलेलं आहे बघा. आता याला फुल गॅसवरती आपल्याला फक्त उकळी येऊन द्यायची. थोडी उकळी यायला लागली ना मैत्रिणी, लगेच कमी गॅस करायचा, नाही तर तुम्ही फुल गॅसवर हे उकळवलं ना तर तुमची जी तरी असते ती पूर्ण निघून जाणार. फक्त एक उकळी आली की लगेच गॅस कमी करायचा आणि 1 ते 2 मिनटासाठी तुम्ही कमी गॅसवरती छान अशी मसाला, आपण जी कडधान्य शिजवली सगळं असं छान मिक्स होऊन येईल. 1-1.5 मिनटासाठी कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची, फरसाण, पाव आणि कांदा, लिंबू. मस्त असा बेत नक्की करून बघा तुम्ही मैत्रिणींनो. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कसा वाटला video like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.